जे तुम्ही अ, संमेलन घेतायत आणि जे उद्घाटन करताय याची शॉर्टकटमध्ये माहिती.
देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदी साहेब यांनी दहा वर्ष प्रधानमंत्री म्हणून काम केलेलं आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या स्कीमच्या माध्यमातून गोरगरिबांना, शेतकऱ्यांना, महिलांना, युवांना संधी कशी मिळेल, मदत कशी मिळेल त्यासाठी बऱ्याच स्कीम्स आहेत. गोरगरिबासाठी स्कीमच्या बद्दल बोलायचं झालं तर रस्त्यावर काम करणारी स्ट्रीट व्हेंडर यांच्यासाठी स्वनिधी योजना आहे. स्वनिधीच्या माध्यमातून संभाजीनगर शहरामध्ये आणि नगरपालिकेमध्ये बऱ्याच लोकांना मदत मिळाली. शहरामध्ये सदोतीस हजार लोकांना मदत मिळाली. त्यांचं स्वनिधीचे समृद्धी असं आम्ही संमेलन घेतोय आणि हे संमेलन मराठवाडा सांस्कृतिक मंडळावरती आम्ही घेतोय. त्यामध्ये आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतोय की या संमेलनासाठी उपस्थित राहावं. याचा फायदा एकच आहे, ज्यांना दहा हजार रुपये ज्यांना दहा हजार रुपये स्वनिधीचे मिळाले त्यांनी जर ते पैसे परत केले तर बँकेच्या माध्यमातून त्यांना वीस हजार मिळतील. ज्यांना वीस हजार परत केले तर त्यांना पन्नास हजार मिळतील आणि त्यांच्या संसारामध्ये मदत होईल. याशिवाय वेगवेगळ्या आठ स्कीम्स, त्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना असेल, प्रधानमंत्री आयुष्मान भारत कार्ड असेल, one nation one ration card असेल, बांधकाम कामगारासाठी योजना असेल किंवा प्रधानमंत्री जननी सुरक्षा योजना म्हणजे गरोदर महिलांसाठी, प्रधानमंत्री मातृवंदना योजना, बाळंतपणाच्या अगोदर आणि नंतर काही अनुदान मिळतं, तर ह्या सर्व गोष्टींना मदत व्हावी. एकंदरीत त्यांचं कुटुंब सुखी व्हावं स्ट्रीट व्हेंडरचं, म्हणून हा मेळावा आहे. त्याचबरोबर उज्ज्वला गॅस योजनाच्या लोकांना पण आम्ही बोलवलेलं आहे आणि त्यांनासुद्धा वेगवेगळ्या योजनेचा मदत कशी मिळेल त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. मी आपल्या माध्यमातून प्रधानमंत्री स्वनिधी योजना आणि उज्ज्वला गॅस योजनेच्या सर्व लाभधारकांना मराठवाडा सांस्कृतिक मंडळावरती आमंत्रित करतो आणि त्या माध्यमातून त्यांच्या राहणीमानामध्ये फरक कसा पडेल, त्यांचं आयुष्य कसं सुधरेल आणि त्यांची गरिबी कल्याण कसं होईल म्हणून हा कार्यक्रम.
अ, साहेब, अ,
हा कार्यक्रम दिनांक तेरा मार्च रोजी मराठवाडा सांस्कृतिक मंडळ सकाळी दहा वाजता आयोजित केलेला आहे.
अ,
एक दिवशी आहे का तीन दिवशी आहे?
सध्या तरी आम्ही एक दिवस ठेवतोय. जर लोकांचा प्रतिसाद वाढला, मागणी वाढली तर आम्ही तीन दिवस करू.
अ, साहेब, हे झालं आता संमेलनाचं. मात्र आपण काही उद्घाटनं जे महत्त्वाचे सांगितले ते एका एका लाईनमध्ये कुठले कुठले असणार आहेत ते एकदा सांगा.
छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये टी व्ही सेंटरला मजनू हिल या टेकडीवरती ग्लो गार्डन चं भूमिपूजन करतोय. घृष्णेश्वर मंदिराच्या समोर अहिल्यादेवी होळकरांचा जो पवित्र कुंड आहे त्या ठिकाणी आपण साऊंड अँड लाईट शो करतोय. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रत्येक घरावरती एक बोर्ड दिला जाणार आहे, त्याचा क्यू आर कार्ड कार्ड असेल, क्यू आर कोड असेल, त्या माध्यमातून नागरिकांना आणि महानगरपालिकांना सर्व माहिती मिळू शकते. त्याचंही आम्ही उद्या सुरुवात करतोय. म्हैसमाळ या ठिकाणी लवकरच सी डॉपलरची सुरुवात, देवगिरी किल्ला या ठिकाणी सुद्धा भारतमाता मंदिरासमोर इंडियन ऑइल कंपनीच्या माध्यमातून साऊंड अँड लाईट शो असे वेगवेगळे आम्ही भूमिपूजन आणि उद्घाटन करतो. दुसरा स्टॉल राहील राशन कार्डचा, तिसरा स्टॉल राहील कार्डचा, चौथा स्टॉल राहील कामगारांचा, कामगारांना सुखसोयी, पाचवा स्टॉल राहील बँकेचा. कारण ज्यांच्या अकाउंट विमा योजना आहे तर त्याचा तिथे अकाउंट ऑलरेडी आहे, तर त्या अकाउंटमध्ये तिथं गेलं त्या स्टॉलवरती त्याचा एक फॉर्म भरला घेतला जाईल, दोन लाखाचा इन्शुरन्स मिळाला जाईल. म्हणजे प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनाच्या माध्यमातून, प्रधानमंत्री जीवन ज्योती योजनेच्या माध्यमातून दोन लाखाचा इन्शुरन्स, लाईफ इन्शुरन्स त्यांना मिळतो. एक महत्त्वाची गोष्ट आपल्या शहरासाठी आहे, प्रधानमंत्री स्वनिधी योजना, जिचं टार्गेट अगोदर चौदा आहे, पतवरती काम करणारा म्हणजे गरीब लोक आहेत,
अरुण भाऊ, तुम्ही इकडे या.
गरीब लोक आहेत आणि या गरीब लोकांची आर्थिक परिस्थिती सुधारावी, त्यांना मदत मिळावी म्हणून कुठल्याही प्रकारचं कोलॅटरल न घेता, कुठल्याही प्रकारचं कोलॅटरल न घेता जे एक लोन मंजूर केलेलं आहे त्याची संख्या जवळजवळ सदोतीस हजारापर्यंत गेली. सदोतीस हजार फार मोठा आकडा आहे. त्यामध्ये तेहतीस हजार लोकांना कर्ज मिळालं.
चार हजार लोकांचं कर्ज बाकी राहिलेलं द्यायचं, दहा हजार रुपये काय कर्ज, तर हे चार हजार लोकांना आम्ही तसं जाहीर प्रकटन महानगरपालिका आणि बँकेच्या माध्यमातून देतोय, पण तुमच्या माध्यमातून सुद्धा ज्यांचं कर्ज मंजूर झालंय पण जे घेऊन गेले नाहीत त्यांनी घेऊन जावं म्हणून आम्ही मराठवाडा सांस्कृतिक मंडळावरती मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे. साधारण आम्ही पस्तीस हजार लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांना त्यांच्या संसारामध्ये मदत व्हावी म्हणून हा उपक्रम आहे. माननीय मोदी साहेबांनी मोदीची गॅरंटी आणि विकसित भारत संकल्प म्हणून जे मध्ये विकसित भारत संकल्प यात्रा निघाली तर त्या यात्रेच्या साधारण तिथं स्टॉल राहील.
आणि हे म्हणजे याचं उत्तर कधी मिळणार आहे?
याचं उत्तर महायुतीचे नेते आणि पार्लमेंटरी बोर्डमधूनच मिळेल, आम्ही काही बोलू शकत नाही. नमस्कार.
निवडणूक आयोग हा भाजपच्या इशाऱ्यावर नाचतो असं संजय राऊतांनी आरोप केलेला आहे.
निवडणूक आयुक्तांनी पण राजीनामा दिला.
संजय राऊतांचं कामच आहे आरोप करणं आणि त्या आरोपाला आता जनता पण कंटाळलेली आहे, म्हणून त्यांना गांभीर्याने घ्यायचं नाही.
सर, खैरे म्हणताय का साठवलोट आहे म्हणे बीजेपीचा आणि एम I am.
Khaire ही आता खैरेंची बंद झालेली कॅसेट आहे, त्यांचं कोणीही म्हणणं संभाजीनगरचे नागरिक सिरियस घेत नाही.
नाही, या- या- नाही, एम एम I एमचे खासदार
साहेब, निवडणूक आयुक्तांचा राजीनामा, निवडणूक आयुक्त जे आहेत त्यांचा राजीनामा झाला आहे.
सर, सर, एम I एमचे खासदार बोलता है एम I am से डर लगता है भाजपा को, इसके लिए.
त्यांच्या अडचणी असतील, आपलं काय माहिती.
असं म्हटलं जातं की तुम्हाला निवडून आणण्यासाठी एम I am पण बॅक पार्टीनं सपोर्ट करणार आहे तुम्हाला, असं काही आहे का?
या आरोपाला काही तथ्य नाही, पण आम्हाला एकच आहे की रजाकाराच्या काळामध्ये मराठवाड्यातील लोकांनी जुलमी राजवट पाहिलेली आहे आणि परत एम I am जर आपल्या शहरामध्ये आलंय तर त्रास होऊ शकतो, म्हणून जे काय रजाकारांचा अंश उरलेला आहे, वंश उरलेला आहे, ते उपटून टाकण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष कामाला लागलेले.
अमित शहा इथं आल्याच्या नंतर म्हटले होते की संभाजीनगरातून एक कमळ हे मोदीजींना द्यायचं आहे, म्हणजे यातून हे स्पष्ट होतंय का भाजपालाच उमेदवारी मिळते इथून? आणि दुसरं म्हणजे तुमचं नाव जे आहे ते खूप चर्चेत आहे.
त्याबद्दल मी टिप्पणी करू शकत नाही, कारण हा निर्णय हा पार्लमेंटरी बोर्ड, दिल्ली आणि महायुतीचे नेते यांच्या माध्यमातून होईल. पण एक मात्र पक्क जो कोणी उमेदवार असेल तो एन डी एचाच उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही प्रत्येकजण रक्ताचं पाणी करून काम करू.
सर, इच्छुकांची संख्या वाढलेली आहे, काय म्हणणार?
नॅचरली ही लोकशाही आहे. प्रत्येकाला वाटतं की आपण आमदार झालं पाहिजे, प्रत्येकाला वाटतं की आपण मेंबर ऑफ पार्लमेंट किंवा खासदार झालं पाहिजे आणि त्यासाठी प्रयत्न करत असतो. शेवटी पक्षाची काही सिस्टीम आहे, त्याच्यामध्ये सर्वे असेल, वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचं मेरिट बघितलं जातं आणि त्या मेरिटमध्ये जो योग्य उमेदवार त्याला आपण मिळेल.
अ, संदीपान भुमरे उत्सुक होते, मात्र ते सुद्धा आता कुठेतरी शांत पाहायला मिळत आहेत, कारण अशी दाट शक्यता वाटते की तिकीट तुम्हाला मिळणार, याचा काही परिणाम होऊ शकतो.
सदाभाऊ खोत
तिकीट कुणाला मिळणार याच्यावर तर आम्ही काही भाष्य करू शकत नाही, पण तिकीट ज्याला मिळेल त्याचं आम्ही काम करू.
सर सदाभाऊ खोत महायुतीतून बाहेर पडण्याची चर्चा सध्या सुरू आहे, कसं बघताय?
मला कल्पनाच नाही त्याविषयी. चला धन्यवाद, चला धन्यवाद सर्वांनी जेवण करून जा.
वो आज का रह गया तुम्हारे को मालूम है ना बी टीम.
मला विनंती करतो, हां, एस बी I एमडीचं नाव घ्या, जो एस बी आयचा नंबर दोनचा देशातला माणूस आहे, विनय तोंडसे. विनय तोंडसे हे मुंबईहून एस बी आयचे एम डी आहेत, ते येणार आहेत. आशिष पांडे हे ई डी आहेत Maharashtra बँकेचे, ते नंबर दोनचे आहेत, ते पण येणार आहेत शहरामध्ये. आता ज्या अर्थी बँकेचे मोठे अधिकारी येत आहेत म्हणून बँकेच्या माध्यमातून आम्ही बँक माध्यमातून ज्यांनी ज्यांनी लोनला अप्लाय केलं तर त्यांचा क्रेडिट आउटरीच प्रोग्राम म्हणजे लोन मेळा हे सुद्धा आम्ही दुपारी ठेवलेला आहे. हा कार्यक्रम समजा अकरा ते एक किंवा दोन पर्यंत चालेल आणि दुपारी क्रेडिट आउटरीच प्रोग्राम ठेवलेला आहे, तो सुद्धा मराठवाडा सांस्कृतिक मंडळावरती आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ आम्ही अडीच हजार कोटी अडीच हजार कोटी रुपयाचं लोन आम्ही ज्यांनी ज्यांनी अप्लाय केलेलं आहे त्यांना आम्ही बँकेच्या माध्यमातून देणार आहोत. हे लोन म्हणजे ह्या मेळाव्याची तयारी नसते, पण त्यांच्याकडे ज्यांनी ज्यांनी अर्ज केला, ज्यांचं ॲग्रीमेंट झालं, ज्यांच्या म्हणजे नियमाने देणार, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं हे नाही. हे सुद्धा त्या दिवशी कार्यक्रम आहे. हा झाला आहे. दिल्लीला सुद्धा चौदा तारखेला संमेलन आहे, मी त्याला जातो. पण हे संमेलन आम्ही दुसरीकडे जाऊन घेतोय. कोट्याला मला गेलं होतं, आमच्या ओम बिर्लाजींनी मला बोलवलं होतं. वाराणसीला मोदी साहेबांनी घेतलं, मुंबईला देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलं, त्यावेळेस मी पण होतो, मोदी साहेब आले ते. मग अशा प्रकारचं संमेलन मराठवाडा सांस्कृतिक मंडळावरती तेरा तारखेला आहे आणि याला म्हणतात स्वनिधी से समृद्धी.
म्हणजे स्वनिधीमधून आपण समृद्धीकडे कसं जाणार, त्या स्ट्रीट वेंडरच्या घरामध्ये समृद्धी कशी येईल त्यासाठी वेगवेगळ्या पाच डिपार्टमेंटनी मिळून आठ स्कीम्स काढल्यात आणि आठ स्कीमचे अधिकारी, आठ स्कीमचे स्टॉल्स आणि त्यांना मदत व्हावी म्हणून जरी तीन तासाचा कार्यक्रम जरी असला, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आहे, गॅस सिलेंडर नसेल कुणाच्या घरामध्ये तर तिथं नोंद केली जाईल आणि शंभर रुपयामध्ये गॅस सुद्धा दिला जाईल. एकंदरीत सॅच्युरेशनकडे आपण कसं जाता येईल म्हणून हा प्रयत्न आपल्या संभाजीनगरवासियांसाठी आहे. समजा एखादी कामगार असेल, त्यांची बहीण असेल, घरचे असतील, कोणी प्रेग्नंट असेल तर प्रधानमंत्री मातृवंदना योजनाच्या माध्यमातून त्याला सहा हजार रुपये मिळतात. ते सहा हजार रुपये नोंद करावी लागते, नोंदीशिवाय काही होत नाही. म्हणून अवेअरनेस यावा म्हणून तेरा तारखेला आम्ही मोठं संमेलन ठेवलेलं आहे. जे मी तुम्हाला सदोतीस हजार आकडा सांगितला त्यातले साधारण सव्वीस हजार स्टेट बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून लोकांना सवलती मिळाल्यात आणि बाकीच्या अकरा हजारामध्ये बाकी सगळ्या बँका आहेत. आता ह्याच्यामध्ये एक लक्षात घ्या तुम्ही, तुम्ही म्हणजे आपण सर्व एकाच काम आहे, सामाजिक काम. समजा दहा हजार रुपये त्याला दिले आणि दहा हजार रुपये त्यांनी फेडले तर दुसऱ्यांदा अर्ज करायची नाही ह्याची गरज सुद्धा नाही, त्याच्या अकाउंटला वीस हजार रुपये जातील, पण ते फेडले पाहिजे. म्हणून हे लोकांना अवेअरनेस नाही. समजा वीस हजार रुपये दिले आणि ते त्यांनी फेडले तर त्याला पन्नास हजार मिळतात. समजा पन्नास हजार फेडले तर तो मुद्रा लोनमध्ये पाच लाख किंवा दहा लाख घेऊ शकतो. आणि without collateral, rate of interest चार टक्के, म्हणजे किती मोठी सवलत आहे. जो माणूस अडचणीत आहे तो सा खाजगी सावकाराकडे जाऊन दहा टक्क्यांनी लोन घेतो. तर अशा प्रकारचे संमेलन माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वात रिस्पॉन्स जर चांगला मिळाला तर आम्ही चौदालाही चांगलं ठेवू, ते त्या वेळेस आम्ही ठरवू. आता ह्याच्यामध्ये आम्ही उज्ज्वला गॅसची आम्ही माहिती काढली. उज्ज्वला गॅसचे जवळजवळ साठ हजार, जवळजवळ म्हणतो मी, नक्की आकडा नाही, पण साठ हजार कनेक्शन्स आहेत, त्याची मी बैठक घेतो आता. तर त्यांना सुद्धा समजा घरी गॅस आहे आणि कुठं काम करत असतील तर त्यांना सुद्धा बँकेची कशी मदत मिळेल म्हणून आम्ही हे संमेलन घेतोय. यामध्ये आपल्या राज्याची लीड बँक Maharashtra ची Maharashtra बँक आहे, म्हणून Maharashtra बँकेचे हे यश त्या श्रीकांतला विचार ठाकूरला की ह्याचं ईडीचं नाव काय, ईडीने एम डी जो येणार आहे त्याचं नाव तोडसे काही तर नाव आहे, तर नाव चुकायला नको. तर Maharashtra बँकेचे पांडे हे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर आहेत, म्हणजे नंबर दोनची पोस्ट आहे. स्टेट बँकेच्या आम्ही चेअरमनशी बोललो, पण त्यांचा दौरा ठरलेला असल्यामुळे त्यांचे एम डी येत आहेत या कार्यक्रमाला. आणि सर्व बँका, सर्व पेट्रोलियमच्या कंपन्याची रिजनल मॅनेजर्स असे एकंदरीत हा समाजासाठी उपयोगी असलेला आम्ही कार्यक्रम घेतोय. आता आम्ही तुम्हाला मुद्दाम ह्यासाठीच बोलवलं की ज्यांना माहिती नाही त्यांनी ह्याच्यामध्ये सामील झालं पाहिजे, जे सामील आहेत त्यांनी दुसरी स्टेपमध्ये गेलं पाहिजे, जे दुसऱ्या स्टेपमध्ये आहेत त्यांनी तिसऱ्या ट्रंच म्हणतात, ट्रंच फर्स्ट ट्रंच दहा हजार, दुसरा ट्रंच वीस हजार, तिसरा ट्रंच पन्नास हजार. हे गेलं तर नक्कीच त्यांच्या त्यांच्या संसारामध्ये मदत होईल. त्यांना समजा घरचं कोणी आजारी पडलं, हा वडिलांना हार्ट अटॅक आला, हार्ट अटॅक आला, अँजिओप्लास्टी करायचं पन्नास हजार बिल येते, कुठले देतील? तर त्यांना मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे. साधारण आम्ही पस्तीस हजार लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांना त्यांच्या संसारामध्ये मदत व्हावी म्हणून हा उपक्रम आहे. माननीय मोदी साहेबांनी मोदीची गॅरंटी आणि विकसित भारत संकल्प म्हणून जे मध्ये विकसित भारत संकल्प यात्रा निघाली, तर त्या यात्रेच्या माध्यमातून ज्यांच्या ज्यांच्या नोंदी झाल्या त्यांना सुद्धा सुखसोयी कशा मिळतील हे आम्ही तिथं करणार आहोत. साधारण तिथं तीस स्टॉल राहणार आहेत. त्या तीस स्टॉलवरती समजा एक स्टॉल राहील हाऊसिंगचा, दुसरा स्टॉल राहील राशन कार्डचा, तिसरा स्टॉल राहील आयुष्मान भारत कार्डचा, चौथा स्टॉल राहील कामगारांचा, कामगारांना सुखसोयी कशा मिळतील, पाचवा स्टॉल राहील पाचवा स्टॉल राहील बँकेचा, कारण ज्यांच्या अकाउंटमध्ये पै त्यांनी खाता असेल त्या बँकेच्या स्टॉलवर जायचं. सतीश, समजा आता प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना आहे, तर त्याचा तिथे अकाउंट ऑलरेडी आहे, तर त्या अकाउंटमध्ये तिथं गेलं त्या स्टॉलवरती त्याचा एक फॉर्म भरला घेतला जाईल आणि वीस रुपया वीस रुपयामध्ये दोन लाखाचा इन्शुरन्स मिळाला जाईल. म्हणजे प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनाच्या माध्यमातून, प्रधानमंत्री जीवन ज्योती योजनेच्या माध्यमातून दोन लाखाचा इन्शुरन्स, लाईफ इन्शुरन्स त्यांना मिळतो. प्रदेश कार्यकारिणी सदस्य दिलीप थोरात, प्रदेश उद्योग आघाडीचे उपाध्यक्ष हेमंत खेडकर, सरचिटणीस. संभाजीनगर म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर सोडून द्या, पण संभाजीनगर वासियासाठी, इथल्या राहणाऱ्या नागरिकासाठी गेम चेंजर. मी तुम्हाला तुमचे पत्रकार जे पत्र वाटणारे मुलं असतात ना, ठीक, त्यांना भेटलो, त्यांनी पाचशेची यादी दिली, तीन चारशे लोकांचे त्यांना लोन मंजूर केलंय. सकाळी घरी पेपर वाटणारे लोक, आणि त्यांना सुद्धा आम्ही इन्व्हाइट करून त्यांना पैसे उद्या देणार आहोत. काही लोकांनी घेतले असते.